लोकप्रिय अभिनेता सैफ अली खान याच्यावर 16 जानेवारीच्या रात्री हल्ला करण्यात आला. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार चोरीच्या उद्देशाने हा हल्ला झाल्याचं बोललं जात आहे. पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं आणि वेगाने तपासाला सुरुवात झाली. अशातच हल्ला करणाऱ्याचा फोटो CCTV फुटेजमध्ये कैद झाला होता. अखेर 19 जानेवारी रोजी हा हल्लेखोर पोलिसांच्या हाती लागला. या हल्लेखोराचं नाव होतं मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद. शहजाद हा मूळचा बांगलादेशचा रहिवासी. होय, एका बांगलादेशी घुसखोराने सैफ अली खानच्या घरात घुसून त्याला मारण्याचा प्रयत्न केला. घुसखोरांची समस्या आता केवळ सीमेलगतच्या राज्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही. तुमच्या माझ्या शहरामध्ये या घुसखोरींचं जाळं पसरलेलं आहे. संपूर्ण प्रकरण नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. 19 जानेवारी रोजी सैफ अली खानवर हल्ला करणारा बांगलादेशी घुसखोराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. भारतामध्ये काही महिन्यांपूर्वी शहजाद या घुसखोराने पश्चिम बंगालच्या सीमेवरून भारतात प्रवेश केला. 2024च्या जून महिन्यात तो मुंबईला आला. बनावट कागदपत्रांच्या आधारे शहजाद मुंबईमध्ये काम करू लागला. याच दरम्यान वांद्रे आणि खारसारख्या उच्चभ्रू भागात पैशासाठी लोकांची घरं लुटण्याची त्याने योजना आखली. 16 जानेवारीच्या रात्री सैफ अली खानच्या घराला लक्ष्य केलं आणि ही त्याची शेवटची चूक ठरली. कायदेशीरदृष्ट्या शहजादवर कारवाई होईलच, पण यातली मोठी आणि गंभीर समस्या आपण लक्षात घ्यायला हवी आणि ती समस्या आहे बांगलादेशी घुसखोरांची. भारतीय जनता पक्षाचे नेते किरीट सोमय्या यांनी तात्काळ ठाण्याच्या कामगार वस्तीला भेट दिली आणि आणखीन एक धक्कादायक प्रकार लोकांच्या समोर आला. हा तोच परिसर आहे जिथून शहजादला अटक करण्यात आली होती. याच कामगार वस्तीमध्ये तब्बल 9 बांगलादेशी बेकायदेशीरपणे राहत होते. बनावट कागदपत्रांच्या आधारे ही मंडळी खुशाल वावरत होती हे किरीट सोमय्या यांनी लोकांच्या निदर्शनास आणून दिलं. 2024च्या ऑक्टोबर महिन्यात पुण्याच्या रांजणगाव MIDC परिसरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या तब्बल 21 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. 15 पुरुष, 4 महिला आणि 2 तृतीय पंथांचा यामध्ये समावेश होता. वेगवेगळ्या मार्गातून या नागरिकांनी भारतात प्रवेश केला आणि बनावट प्रमाणपत्र बनवून ती माणसं राहू लागली. चौकशी दरम्यान असं लक्षात आलं की यांच्यातल्या काही महिला तर 10 वर्ष पुण्यात राहत होत्या. अलीकडच्या काळात डिसेंबर महिन्यातलीच गोष्ट आहे. मुझलिम खान नावाच्या एका व्यक्तीने म्यानमारमधून थेट पलायन केलं आणि तो भारतात आला. आधी कोलकाता आणि नंतर पुण्यामध्ये तो राहू लागला. त्याच्या आधी भिवंडीत असताना 500 रुपये देऊन त्याने आधार कार्ड तयार केलं आणि त्यातून त्याने भारतीय असल्याची ओळख सगळ्यांना पटवून दिली. देहू रोड येथे सुपारी विकायचं काम त्याने सुरू केलं आणि 600 चौरस फूट जागा विकत घेऊन स्वतःसाठी घर बांधलं.
17 जानेवारी रोजी पुण्याच्या स्वारगेट परिसरातून 34 वर्षीय एहसान हाफिज शेख या बांगलादेशी घुसखोराला अटक करण्यात आली. शेख हा तब्बल 20 वर्ष अनधिकृतपणे भारतामध्ये राहत होता. पोलिसांना त्याच्याकडून तब्बल 7 आधार कार्ड, 7 पॅन कार्ड, 4 पासपोर्ट जप्त केले. बांगलादेशी घुसखोरांची आणि कट्टरपंथीयांची समस्या इथेच संपत नाही. या व्यतिरिक्त लक्षात घेण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या शहरांना पडणारा लँड जिहादचा विळखा. ही गंभीर समस्या आपण आता समजून घेऊया. काही दिवसांपूर्वी जोगेश्वरीतील इस्माईल युसुफ कॉलेजच्या जागेवर काही कट्टरपंथीयांनी दावा केला होता. सरकारी कर्मचाऱ्यांशी वाद घालत त्यांनी त्यांना धमकी सुद्धा दिली. ही गोष्ट केवळ शहरातच घडते अशातला भाग नाही. कोपरगाव सारख्या ठिकाणी सुद्धा जिहाद यांनी Hindu कुटुंबांच्या जमिनी ताब्यात घेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. देशाच्या संसदेपासून ते गरीब शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत दावा ठोकणाऱ्या वक्फ बोर्डाची समस्या किती गंभीर आहे हे एव्हाना आपल्या लक्षात आलंच असेल. तुम्हाला आठवत असेल मंडळी, निवडणुकीच्या आधी वोट जिहादची चर्चा मोठ्या प्रमाणात होत होती. सज्जाद नोमानी नामक मौलवीने जाहीरपणे विशिष्ट धर्मियांना आवाहन केलं. ही समस्या किती गंभीर आहे हे भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी वेळोवेळी दाखवून दिलंय. घुसखोरी करणाऱ्या लोकांना बनावट ओळखपत्र तयार करून द्यायची, त्यांच्या रोजगाराची राहण्याची सोय करून द्यायची आणि मग निवडणुका जवळ आल्या की वोट बँक म्हणून या लोकांचा वापर करून घ्यायचा. विशिष्ट धर्मियांचं लांगुल चालन करण्यात आपल्याकडे काही पक्ष धन्यता मानतात. एक गठ्ठा मतदानाच्या माध्यमातून सत्ता हस्तगत करण्याचा प्रयत्न या पक्षांनी केला होता, पण Maharashtra च्या सुजाण जनतेने अशा लोकांना आसमान दाखवलं. नुकतंच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा सुद्धा चांगला चर्चेत आला होता. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis त्यावेळी म्हणाले की मुंबईत अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांना शोधण्याचं काम सुरू करण्यात आलंय. बांगलादेशी घुसखोरांना डिपोर्ट म्हणजेच हद्दपार केलं जाईल ही सरकारची भूमिका आहे. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्रा वाघ या प्रकरणावर भाष्य करताना म्हणाल्या की मी मुंबई पोलिसांना विनंती करते की त्यांनी कोम्बिंग ऑपरेशन करत या रोहिंग्यांना त्यांच्या देशात परत पाठवावं. कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी या घुसखोरांना पोसणाऱ्या लोकांना चांगलाच दम भरलाय. ते म्हणाले की बांगलादेशी जर Maharashtra त नाव बदलून राहत असतील तर त्यांनी आता त्यांचा बिस्तारा गुंडाळावा. या लोकांना बनावट कागदपत्र बनवून देणाऱ्या टोळीचं मोठं जाळ आहे. यामध्ये आता मोठे मासे अडकतील असं सुद्धा राणे म्हणाले. काही दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये अशा प्रकारे बनावट कागदपत्र बनवून देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाला. दिल्ली पोलिसांनी बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात आघाडीच उघडली होती. एकूणच काय तर केंद्र आणि राज्य सरकारने वेळीच हा धोका ओळखून यावर कारवाईला सुरुवात केली असल्याचं बघायला मिळत आहे. घुसखोरांच्या या प्रश्नावर शासन प्रशासन आपापल्या पद्धतीने कारवाई करेलच, पण नागरिक म्हणून आपण सुद्धा समाजात वावरताना सजग राहायला हवं हे नक्की. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.